रोज रोज जे काही राजकीय धक्के बसत आहे त्या राजकीय धक्क्यानं जे ज्यांना मनामध्ये असं देशसेवा, सामाजिक कार्य, असं पूर्ण धर्माचं कार्य त्यांच्या रक्तारक्तामध्ये भिनलेलं आहे, त्या त्या उमेदवारांना उद्या जर का तिकीट नाही मिळालं तर त्या धक्क्यातून सावरणं अवघड आहे.
देशसेवा, देशसेवेनं, देशसेवा भिनलंय. ह्या धक्क्यातून सावरणं अवघड आहे.
का आमच्या सर्व स्थानिक मंडळाकडून एक पत्र पण देण्यात येईल, दिलं जाईल की त्या पत्रावर त्यांना त्यांच्या मनामध्ये देशभक्ती, हिंदुत्व असं ठसाठसात भरल्यामुळं त्यांना बॉर्डरवर एक AK-47 देऊन पाकिस्तानाविरुद्ध लढायला त्यांना बॉर्डरवर पाठवावं. अक्षय अशोक वाघे, प्रभाग क्रमांक 11मध्ये राहतो. आज या ठिकाणी सर्वांनी सांगत आहेत की आमच्या भागामध्ये विकास झालेला नाही आहे, हे मात्र खरं आहे. पण आम्हाला हे विकास झालेल्याचं एक 10 मिनिटासाठी आपण मुद्दा कडेला ठेवू. पण आज जे जे इच्छुक म्हणून आमच्या भागातून जवळजवळ 30 जण इच्छुक म्हणून फॉर्म भरलेले आहेत, त्या इच्छुकांची आम्हाला एक नागरिक म्हणून आम्हाला त्या नगरसेवक म्हणून त्यांनी आमची नागरिकांची कधी काळजी घेतली नाही, पण नागरिक म्हणून आम्ही नगरसेवकांची एक काळजी घ्यायला लागलो. तर प्रशासनाला एक विनंती आहे, आमच्या प्रभागामध्ये जो मुद्रा सन सिटी म्हणून तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य हॉस्पिटल म्हणून महानगरपालिकेनं शासनानं जे हॉस्पिटल उभा केलेलं आहे, त्या हॉस्पिटलमध्ये एक किमान एक 20 बेड तरी सध्याला व्यवस्थितरित्या अवेलेबल करावे, जेणेकरून जे राजकीय धक्के रोज बसत आहेत त्या धक्क्याने आमचे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना कुठल्या प्रकारचं आजार बिजार होऊ नये, त्या धक्क्यातून ते सावरावे, यासाठी एक तज्ज्ञ डॉक्टर आणि तिथं व्हेंटिलेटरची पण व्यवस्था तुम्ही प्रशासनाने करावी. कारण जे रोज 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 जे काही राजकीय धक्के बसत आहे त्या राजकीय धक्क्यानं जे ज्यांना मनामध्ये असं देशसेवा, सामाजिक कार्य, असं पूर्ण धर्माचं कार्य त्यांच्या रक्तारक्तामध्ये भिनलेलं आहे, त्या त्या उमेदवारांना उद्या जर का तिकीट नाही मिळालं तर त्या धक्क्यातून सावरणं अवघड आहे.
देशसेवा, देशसेवेनं, देशसेवा भिनलंय. ह्या धक्क्यातून सावरणं अवघड आहे.
ते धक्क्यातून सावरण्यासाठी त्यांना तात्काळ त्या ठिकाणी प्रथमोपचार करण्यासाठी त्या ठिकाणी सोय करावी आणि ते परत सुधारून व्यवस्थित घरी आल्यानंतरनं प्रशासनांना एक आमच्या सर्व स्थानिक मंडळाकडून एक पत्र पण देण्यात येईल, दिलं जाईल की त्या पत्रावर त्यांना त्यांच्या मनामध्ये देशभक्ती, हिंदुत्व असं ठसाठसात भरल्यामुळं त्यांना बॉर्डरवर एक AK-47 देऊन पाकिस्तानाविरुद्ध लढायला त्यांना बॉर्डरवर पाठवावं, असं एक आपल्याकडून विनंती करतो.
प्रशासनाला सोयीस्कर सोयीस्कर विनंती आहे.